पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
बघा, इथे या सभागृहात काही लोक असतील, टीव्हीवरून पाहणारे काही लोक असतील. तुम्हाला वाटत असेल की माझ्या आयुष्यात नेमकं काय चाललंय, मी का नाहीये आनंदी, blah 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 blah. कदाचित याचं उत्तर हे असू शकेल. बघा, आता पटलं तर मला मारू नका, तुम्ही कदाचित स्वार्थी असू शकाल. अधिकारपद मिळवण्यासाठी शिष्य एकमेकांशी स्पर्धा करू लागले तेव्हा प्रभू येशूने त्यांना समजावलं की त्यांनी सेवक होण्यासाठी झटायला हवं. खरं तर झटणं खूप महत्वाचं आहे. झटणं या शब्दाचा अर्थ आहे सर्व शक्तीने एखादी गोष्ट मिळवणं. तर सेवा करण्यासाठी झटणं म्हणजे त्यासाठी शक्तीपणाला लावणं होय. अशी व्यक्ती बनू नका जिच्याकडे फार सामर्थ्यशाली संदेश आणि दृष्टांत आहेत, पण ज्या व्यक्तीने इतरांसाठी कधीच काही केलेलं नाही. ठीक आहे प्रभू, मी माझ्या सहकार्याला मदत करावी अशी तुझी इच्छाच असेल तर मग हा शनिवार मला सुट्टी दे. मी तुझ्या उत्तराची वाट पाहतोय प्रभू. मला तुझी इच्छा प्रकट कर प्रभू. <laughs> बघा, मी या सगळ्यातून गेले आणि शेवटी माझ्या लक्षात आलं, जरी देवाने मला सांगितलं नाही तरी एखाद्याला मदत केल्यामुळे तो माझ्यावर रागावणार नाही. देवाच्या उत्तराची वाट पाहण्यापेक्षा देवाला जे आवडतं तेच मी करीन. <laughs> मी तुम्हाला या क्षणी फक्त फक्त एक वचन देणार आहे. आता तुम्ही वचन ऐका तर प्रभू म्हणतो एखाद्याची मदत करण्यासाठी वचनाची गरज नाही. हे आजचं वचन आहे जे मी आता तुम्हाला सांगितलंय. तुम्ही शेवटचं शांत बसून पंधरा मिनिटं प्रार्थनापूर्वक कधी असा असा विचार केला होता की मी एखाद्याला कशी मदत करू? <laughs> हे सुद्धा त्या सेलापैकी आहे ज्याचा अर्थ आहे आता थोडा वेळ थांबा. बघा, गेल्या काही वर्षापासून मी ही सवय अंगी बाणवली आणि मी खात्रीने सांगू शकते आणि प्रामाणिकपणे सांगते की मी इतरांना इतरांना मदत करण्याविषयी मी जितका जास्त विचार करते तितक्या प्रमाणात देव मला मार्ग मार्ग दाखवतो आणि मग मी उत्साहाने भरून जाते. आणि जेव्हा तुम्ही अशा प्रकारचा उत्साह अनुभवता तेव्हा ती देवाच्या आत्म्याची पसंती असते जी म्हणते की हो, मला हे आवडलंय, ही योजना चांगली आहे. इथे बसून फक्त एवढाच विचार करू नका की तुम्हाला स्वतःसाठी काय हवंय. मग प्रभू, येत्या चोवीस तासात जर माझ्या समस्या सुटल्या नाहीत तर माझं कसं होईल ते कळत नाहीये मला.
माझे प्रश्न सुटले नाहीत तर मी विश्वासात टिकून राहीन की नाही ठाऊक नाही. बघा, मला काही लोक ठाऊक आहेत आणि खरं तर काही लोक नाही तर फक्त दोनच. <laughs> म्हणजे आमच्याकडे बरेच लोक उत्तम उत्तम सेवक आहेत जे आमच्यासाठी काम करतात. त्यापैकी दोघांना जेव्हा मी एक काम सांगितलं तेव्हा तेव्हा ते म्हणाले की आनंदाने आनंदाने करू. ते ऐकून मी चकित झाले. मला ते आवडलं खरंच. हे कसं शक्य आहे? म्हणजे हे खरंच. हू. बघा, जेव्हा मी एखाद्याला काम सांगते आणि ते म्हणतात की आम्ही करू, पण त्यांना ते करायचं नसतं, तेव्हा मला आवडत नाही. किंवा ठीक आहे मी करीन कारण तुम्ही बॉस आहात. <laughs> याची मला गंमत वाटते. आनंदाने करू. एखाद्याने काही करायला सांगितलं तर आपण म्हणायला हवं की हो मला आवडेल, आनंदाने करेन, मला ते आवडेल. ठीक आहे पेक्षा बरे ठीक आहे. आपण देवाचे सेवक आहोत, आपण ख्रिस्ताचे सेवक आहोत. हे सत्य शिकवणारी बरीचशी वचनं आहेत. मी तुमच्यासाठी काही वाचणार आहे. पहिले पेत्र अध्याय दोन वचन सोळा. तुम्ही स्वतंत्र तरी देवाचे दास असे राहा. दुष्टपणा झाकण्यासाठी आपल्या स्वतंत्रतेचा उपयोग करू नका. तुम्ही स्वतंत्र देवाचे दास आहात. बघा, मी सेवेसाठी आहे. इफिसकरास अध्याय सहा वचन पाच ते सात. दासांनो, आपण ख्रिस्ताचेच आज्ञापालन करीत आहोत अशा भावनेने भीत भीत व कापत कापत आपल्या देहदशेतील धन्यांचे सरळ अंतःकरणाने आज्ञापालन करीत जा. सरळ अंतःकरणाने. वचन सहा. माणसांना खुश करणाऱ्या लोकांसारखे तोंडदेखल्या चाकरीने नव्हे तर देवाची इच्छा मनापासून पूर्ण करणाऱ्या ख्रिस्ताच्या दासांसारखे ते करीत जा. ख्रिस्ताच्या दासांसारखे. बघा, आपण प्रभूला म्हणू शकतो की धन्यवाद प्रभू येशू माझ्या जीवनात केलेल्या कार्याबद्दल. आणि पुढे आपण असं म्हणायला हवं की मी आज कुणाला मदत करू ते दाखव. माझ्या जीवनात जे काही केलंस त्याबद्दल धन्यवाद. माझ्यासाठी जे तोडगे काढलेस त्याबद्दल धन्यवाद. आता प्रभू, मी कुणाला मदत करू ते मला दाखव. मी कुणासाठी काय करावं ते मला दाखव प्रभू. मला आशा आहे की काहीतरी करण्याची ही तळमळ तुम्हाला पराकोटीचा आनंद देईल आणि तुमच्या जगण्यात जिवंतपणा घेऊन येईल, हे नक्की. तुमच्या जीवनात हे झालं नसेल तर ते नंतर होईल. खरं सांगायचं तर आपली समस्या म्हणजे मला असं नाही म्हणायचं की ही समस्या सगळ्यांची आहे, पण माझ्या बाबतीत तरी निदान फार काळापर्यंत ही समस्या होती की आपण आपण आपल्याच गरजांवर आणि आपल्याला हव्या असलेल्या गोष्टींवर आणि लोक आपल्यासाठी काय करत नाहीत यावरच आपलं सगळं लक्ष केंद्रित करतो. मला वाटतं पुन्हा सांगावं का मी हे एकदा?
म्हणजे आपण आपला बराचसा वेळ हा विचार करण्यात घालवतो की आपल्याला काय हवंय, आपल्याला काय नकोय, आणि जे लोक आपल्या अपेक्षा पूर्ण करत नाहीत त्यांचा आपल्याला राग येतो, जसं तुम्हाला काही माझं कौतुकच नाहीये. आणि आणि बघा, मुख्य म्हणजे यामुळे तुमची शांती वाढत नाही, तुमचा आनंदही वाढत नाही, तुम्हाला आशीर्वादही मिळत नाहीत. पण तुमच्या स्वतःच्या संघर्षातून जात असतानाही जर तुम्हाला देवाचे आशीर्वाद मिळवायचे असतील तर तुम्ही म्हणायला हवं, प्रभूजी, माझ्यासाठी माझ्यासाठी हे वेदनादायक आणि कठीण आहे, पण माझी प्रार्थना ऐकून तू कार्य करत आहेस असा मला विश्वास आहे. पण माझ्या प्रार्थनेचं उत्तर मिळेपर्यंत मला इतरांसाठी आशीर्वादित ठरायला मदत कर प्रभू. माझ्यासाठी या संदेशातली इतर सगळ्या गोष्टींपेक्षा महत्त्वाची गोष्ट जर कुठली असेल तर ती ही आहे की या या गोष्टींसाठी तुम्ही नित्यनेमाने अधिक आक्रमक होऊन प्रार्थना करायला शिकावं. आणि कालच तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट केली की नम्रता ही प्रार्थनेशिवाय आपोआप येत नाही. तुम्ही प्रार्थना करायला लागा, देवाने तुम्हाला नम्रता शिकवावी, तुमच्या जीवनातला गर्व तुम्हाला दाखवावा, आणि आपण हे मान्य करायला हवं की आपण अशी प्रार्थना करत नाही. आपण निरर्थक गोष्टी, आपण व्यर्थ गोष्टी मागण्यात बराच वेळ वाया घालवतो, पण ज्या गोष्टी देवाला आवडतात त्या गोष्टींसाठी आपण प्रार्थनेत विशेष झटत नाही. बायबल म्हणतं की आपण मागण्यापूर्वीच देवाला आपल्या मागण्या पूर्णपणे ठाऊक असतात. त्यामुळे एकाच गोष्टीचं तुणतुणं रोज आणि रोज आणि रोज वाजवायची गरज नसते. तुमची मागणी देवाला ठाऊक आहे, आता इतरांना मदत करायला लागा तुम्ही खरंच. गलतीकरास अध्याय पाच वचन तेरा म्हणतं, बंधुजन हो, तुम्हाला स्वतंत्रतेकरिता पाचारण झाले तरी त्या स्वतंत्रतेने देहवासनांना वाव मिळू देऊ नका, तर प्रीतीने एकमेकांचे दास व्हा. प्रीतीने काय करायचं? एकमेकांची सेवा करायची आहे. सेवा सेवा आणि देणं प्रीतीपासून वेगळं करता येत नाही. मी प्रीती करते, ठीक आहे, आणि आपण अगदी जीव तोडून प्रीती करतो. लोक नेहमी म्हणतात की मी तुझ्यावर जीवापाड प्रीती करतो. मी म्हणते जीवापाड प्रीती नका करू, जीव लावून करा. मी इथं थोडं थांबणार आहे. म्हणजे हे वाक्य विचित्र नाही वाटत का की मी जीवापाड प्रेम करतो? बघा, आपण बऱ्याचशा विचित्र गोष्टी बोलत असतो नक्कीच. आकाशातून कुत्री मांजरी पडतायत, पाहिलं?
बघा, माझ्याकडे खूप चांगली वचनं आहेत जी मला सांगावीशी वाटतात. हो, पण बघा, मी तसं केलं तर तुम्हाला जास्त वेळ इथे बसावं लागेल. खरंच. खरं तर मला जास्त उभं राहावं लागेल. बघा, मी इथे उभं राहून तुमच्याशी खोटं बोलणार नाही, पण मी पूर्ण शनिवार रविवार इथे उभी आहे. ठीक आहे. तुम्हाला ठाऊक आहे, जेव्हा प्रभू प्रभू येशू मरणातून उठला आणि शिष्यांना तिसऱ्यांदा प्रकट झाला, तेव्हा त्याने काय केलं? त्यांच्यासाठी त्याने न्याहारी तयार केली. बघा, योहान अध्याय एकवीस, तुम्ही घरी जाऊन स्वतः वाचा, हे वाचायला आता वेळ नाहीये, पण तो त्यांना प्रकट झाला तेव्हा ते मासे धरत होते. त्यांना खरं तर मासे मिळालेच नव्हते आणि तो म्हणाला की बघा, तुम्ही चुकीच्या ठिकाणी जाळं टाकलंय. आणि बऱ्याचदा हीच आपली समस्या असते, आपण मासे धरायला जातो पण आपण चुकीच्या ठिकाणी जाळं टाकतो. आणि जेव्हा त्यांनी त्याचं ऐकलं, यात यात तर संदेशाची खाणच आहे, तेव्हा त्यांनी इतके इतके मासे पकडले की त्यांना ते त्यांना ते ओढवेना. आणि येशू त्यांच्यासाठी न्याहारी बनवत होता. या आणि खा. मला तुमचं माहीत नाही, पण मला वाटतं बायबलमधलं हे फारच अनोखं असं वचन आहे. देव जे बोलला तोच त्याचा अर्थ आहे. पुनरुत्थित प्रभू शिष्यांसाठी न्याहारी तयार करत होता. बघा, देवसाठी न्याहारी बनवण्याचा कंटाळा मी अगदी सहज करते. आजचा दिवस लापशीच खाशील का प्लीज? मला काय वाटतं, आपण बाहेर जाऊया आणि मस्तपैकी झुणका भाकर कांदा खाऊया. खरं सांगायचं तर मी त्याच्यासाठी कधीच स्वयंपाक करत नाही. हे उपदेश देणं आणि खरं बोलणं फार कठीण आहे. हा. मार्क अध्याय वीस वचन वचन सतरापासून वाचूया. मार्क अध्याय दहा, त्यात वीस नाहीये. बघा, वीस नाहीच आहे त्यात. पाहिलं ना मला लवकर घरी का जायचंय ते लक्षात आलं ना? <laughs> मग तो निघून वाटेस लागणार तोच. एक जण धावत आला आणि त्याने त्याच्यापुढे गुडघे टेकून त्याला विचारले, उत्तम गुरुजी, सार्वकालिक सार्वकालिक जीवन हे वतन म्हणून मिळण्यासाठी मी काय करायला हवे? येशू म्हणाला, मला उत्तम का म्हणतोस? एक जो देव, त्याच्या वाचून कोणी उत्तम नाही, कोणी उत्तम नाही. तुला आज्ञा ठाऊक आहेत, खून करू नकोस, व्यभिचार, चोरी करू नकोस, खोटी साक्ष देऊ नकोस आणि आपल्या बापाचा व आपल्या आईचा मान राख. तो त्याला म्हणाला, गुरुजी, मी आपल्या तरुणपणापासून या सगळ्या आज्ञा पाळत पाळत आलो. तेव्हा येशूने त्याच्याकडे निरखून पाहिले आणि त्याच्यावर प्रीती केली. बघा, त्याच्यावर प्रीती केली, त्याच्यावर प्रीती केली. आणि तो त्याला म्हणाला, तुझ्यात एका गोष्टीची उणीव आहे, जा, तुझे असेल नसेल ते सर्व विकून गरिबांना दे. आता हा शास्त्रभाग वाचला की लोकांच्या डोळ्यासमोर दिवसा तारे चमकतात. म्हणजे तुला स्वर्गात मोठी संपत्ती मिळेल. बघा, प्रभू येशू त्याचं सर्वस्व घेण्याचा प्रयत्न करत नव्हता. तिथे असं म्हटलंय की येशूने त्याच्यावर प्रीती केली आणि तो त्याला म्हणाला. पुढची काही वचनं वाचल्यावर तुमच्या लक्षात येईल की येशूने त्याला जे काही करायला सांगितलं ते तो तरुण करू शकला नाही, कारण तो अतिशय श्रीमंत श्रीमंत होता. आणि देव, बघा, देव आपल्याला जे सोडायला सांगतो ना, ते जेव्हा आपण सोडत नाही तेव्हा तो आपल्या जीवनातला पाश असतो नक्कीच. बघा, हे खूप मजेशीर आहे की लोक नको त्या गोष्टींसाठीच उत्साह दाखवतात. वचन बावीस, परंतु हे शब्द ऐकून त्याचे तोंड उतरले. काय? आणि तो दुःखी कष्टी होऊन अतिशय खेदाने निघून गेला, कारण आता आता बघा, हे फार छान आहे, कारण तो फार फार श्रीमंत होता. तो त्या धनातच गुंतला होता. तेव्हा येशू सभोवार पाहून आपल्या शिष्यांना म्हणाला, देवाच्या राज्यात श्रीमंतांचा प्रवेश होणं कठीण आहे. आता पुढे ऐका, ते संपत्तीला धरून ठेवतात. खूप पैसा असण्यात काहीच गैर नाहीये. देव स्वतःच तुम्हाला ते सगळं देत असतो. आणि बघा, त्याची इच्छा आहे आपण फक्त स्वतःच्याच गरजा न भागवता इतरांनाही मदत करावी. पण जेव्हा आपल्याकडे अमाप पैसा असतो आणि आपण तो लपवतो, तेव्हा तोच पैसा आपल्या जीवनातली मोठी समस्या बनतो. आपल्याला हे समजायला हवं की आपलं काहीही नाहीये आणि आपण कारभारी आहोत. बघा, हम्म हम्म बघा, बापरे, मला वातावरणात बदल जाणवतोय आत्ता. एक गंमत सांगते, तुम्ही पैशांचा विषय काढला ना की लोक विचित्र वागायला लागतात. तेव्हा शिष्य, आता काय शिष्य बघा, <laughs> आता आटपायला हवं लवकर. <laughs> तेव्हा शिष्य त्याचं बोलणं ऐकून अतिशय थक्क झाले, ते थक्क झाले. मग येशू त्यांना म्हणाला, मुलांनो, जे लोक आपल्या संपत्तीवर आपला भरवसा ठेवतात त्यांना देवाच्या राज्यात प्रवेश करणे कितीतरी कठीण आहे. तेव्हा पैसे असण्यात काहीही गैर नाहीये, तुमचा भरवसा कशावर आहे ते पहा. धनवानाला देवाच्या राज्यात जाणे यापेक्षा उंटाला सुईच्या नाकातून जाणे सोपे आहे. तेव्हा ते तेव्हा ते अत्यंत विस्मित झाले आणि ते एकमेकांना म्हणू लागले, तर मग कोणाचे तारण होणे शक्य आहे? येशूने त्यांच्याकडे निरखून पाहिले आणि म्हटले, मनुष्यांना हे अशक्य आहे, परंतु देवाला नाही. देवाला सर्व काही शक्य आहे, सर्व काही. बघा, पेत्र त्याला म्हणू लागला, आम्ही सर्व काही सोडून आपल्या मागे आलो आहोत. आम्ही सर्व काही सोडून आलोय प्रभू. आम्ही आमचे घरदार सोडले, आम्ही आमचे व्यवसाय त्यागले, तुझे शिष्य होण्यासाठी आम्ही सगळं काही सोडले. आता वचन एकोणतीस बघा. येशूने उत्तर दिले, मी तुम्हास खचित सांगतो, ज्याने ज्याने माझ्याकरिता व सुवार्तेकरिता घरदार, बहीणभाऊ, आईबाप, मुलेबाळे किंवा शेतीवाडी सोडली अशा प्रत्येकाला सांप्रतकाळी शंभर पटीने मिळाल्याशिवाय राहणार नाही, राहणार नाही. ठीक आहे, आता ऐका, असं म्हटलेलं नाहीये की तुम्ही स्वर्गात गेल्यावर, असं म्हटलंय की प्रत्येकाला सांप्रतकाळी शंभर पटीने मिळाल्याशिवाय राहणार नाही. जेवढं द्याल तेवढंच मिळेल. वाव. तर देव त्या तरुणाचं काहीही काढून घेण्याच्या प्रयत्नात नव्हता. देवाची इच्छा होती की त्याने आपल्या संपत्तीवर भरवसा न ठेवता हे ओळखावं की तो देवाच्या हातातलं पात्र आहे, त्याच्यात पेरण्याची क्षमता होती आणि देवाची आज्ञा पाळून पेरणी केल्यानंतर त्याला जास्त पीक मिळालंच असतं आणि परिणामी गोरगरिबांच्या गरजा भागवता आल्या असत्या. येशू म्हणाला, तुझं सगळं देऊन टाक, त्यात तुझा जीव गुंतलाय, ते गरिबांना आणि गरजूंना दे. आणि प्रभू त्याला लगेच असं म्हणाला नाही की मी तुला अनेक पटींनी देईन. तो त्याचं आज्ञापालन पाहू इच्छित होता, पण त्याने आपल्या शिष्यांना धडा शिकवला आणि म्हटलं, तुम्ही माझ्यासाठी आणि सुवार्तेसाठी सगळं काही सोडलंय म्हणून तुम्हाला या काळी शंभर पटीने प्रतिफळ मिळाल्याशिवाय राहणार नाही, कारण तुम्ही देवापेक्षा अधिक देऊ शकत नाही.
मला हे खूप आवडतं. जेव्हा मी देवाबरोबरच्या नात्यात प्रवेश केला, म्हणजे या गोष्टी सत्तर सत्तरच्या काळातल्या आहेत आणि त्या काळी देण्याविषयी खूप शिकवलं जायचं, पण हल्लीच्या दिवसात तेवढं आपण ऐकत नाही, कारण लोकांना जेव्हा त्यांच्या पैशाविषयी शिकवलं जातं तेव्हा त्यांना त्याचा खूप राग येतो आणि एका उपदेशकासाठी हे काम मोठं जिकरीचं असतं. तरीसुद्धा लोकांना देण्याविषयी शिकवणं खरंच खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याद्वारे तुम्हाला अविश्वसनीय आशीर्वाद मिळत असतात. जितके अधिक तुम्ही उदार होता तितके मोठे चमत्कार तुमच्या जीवनात घडायला लागतात. तुमची वृत्ती योग्य असेल तर तुम्ही लोकांना वरदान ठरता. जेव्हा तुम्ही देवाबरोबर जगता तेव्हा तुम्ही लोकांना मदत करता आणि देवाचे आशीर्वाद तुमच्या मागे लागतात आणि ते ओसंडून व्हायला लागतात, ते मागे लागतात. आणि बघा, प्रभू आज मी कुणाला काय मदत करावी ते मला दाखव. तुम्ही बऱ्याचशा कल्पना राबवू शकता. आणि मी स्वतःला इथे चांगली आणि आध्यात्मिक म्हणून घेण्याचा प्रयत्न करत नाही, पण मी आज विचार करत होते की माईक जे आमचे पाळक आहेत त्यांना अशा स्त्रियांविषयी विचारेन ज्या एकट्या आहेत आणि ज्या आमच्यासाठी आमच्यासाठी काम करतात आणि ज्या आर्थिक अडचणींमध्ये आहेत. आणि मला वाटलं की मी त्यांच्यासाठी काही भेटवस्तू द्याव्यात आणि त्यांच्या त्यांच्या मुलांना बाहेर जेवायला घेऊन जावं आणि आशीर्वाद ठरावं. आणि बघा, लोकांना मदत करण्यासाठी तुम्ही खूप काही करू शकता, खूप काही. असं म्हणत बसू नका की मला कळत नाही मी लोकांसाठी काय करावं, मला कळत नाही. बघा, मी तुम्हाला तुम्हाला <laughs> काही कल्पना तर सुचवूच शकते, बाकी सगळ्या कल्पना मी वगळते. फक्त एक सांगते, तुमची पार्किंगची जागा दुसऱ्याला द्या. चला, शॉपिंगच्या रांगेत उभं असताना तुमच्यापेक्षा कमी सामान असलेल्या एखाद्याला तुमच्या पुढे जाऊ द्या. ज्यांची आर्थिक बाजू बेताची आहे अशा कुणाचं तरी घरभाडं घरभाडं भरा तुम्ही. कसं आहे ना, एखाद्यासाठी न्याहारी बनवा. आणि मी हे या यादीत लिहिलं नव्हतं कारण मला कदाचित सकाळी उठून डेवसाठी न्याहारी बनवावी लागेल. कदाचित मी तुम्हाला तसं विचारीन सकाळी काय हवंय ते आणि तुम्हालाच ते करावं लागेल. एखाद्याचे पाय धुवा. डेव, एखाद्याचे पाय धू डेव. हे मजबूत पुलपीट तयार करण्यासाठी जे लोक मैलो चाललेत अशा लोकांचे आपण पाय धुवायला हवेत, नाही का? वे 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 वे.
सकाळीच उठा आणि कॉफी बनवा. आता डेव्हविषयी मी काही गोष्टी खास करून सांगू इच्छिते. डेव्हच्या मी नेहमी खोड्या काढत असते आणि त्याच्या कहाण्या सांगत असते, पण डेव्ह खरं तर हलक्या स्वरूपाची कामं करायची लाज बाळगत नाही आणि माझं मात्र थोडंसं वेगळं आहे. इतरांना मदत करणं माझ्याकडून होत नाही, मला ते हेतुपूर्वक करावं लागतं. मला आत्मिक गोष्टी करायला आवडतात, पण नाश्ता करायचा म्हटलं की अवसानच गळून जातं आणि मग मी पळवाट काढते. ठाऊक नाही का मी किती काम केलंय ते. डेव मात्र शांतपणे भांडी घासतो. <laughs> ठीक आहे पुरुषांनो, डेव एक आदर्श आहे. तुम्ही त्याचा कित्ता गिरवायला हवा, नक्कीच गिरवायला हवा. तो रात्री गाद्या घालून ठेवतो अगदी व्यवस्थित, त्यावर चादर अंथरतो आणि माझ्यासाठी बिछाना तयार ठेवतो तो. माझे डोळे कोरडे पडतात, मला औषध टाकावं लागतं. तो रोज सकाळी माझ्यासाठी औषध तयार ठेवतो. आणि बघा आता त्यात एका नव्या कामाची भर पडलीये आणि तो हे सगळं आवडीने करतो. मला मला पॅकिंग करायला अजिबात आवडत नाही, नाहीच आवडत मला बॅग भरायला. बॅगेत एका वस्तूभोवती तो इतक्या वस्तू ठेवतो की मी म्हणते ती वस्तू काढायला तुला किती त्रास झाला असेल डेव. मी जेव्हा नवीन कपडे आणते तेव्हा त्याचे टॅग कापायला मला अजिबात आवडत नाही, पण मग डेव माझ्यासाठी ते काम करतो आणि सगळं पॅकिंग मला उघडून देतो तो. मी त्याचं ढीग करून ठेवते आणि तो सगळं आवरतो. ओ तो माझं हीटिंग पॅड गरम करून ठेवतो आणि तो मानेभोवती ठेवायचा एक प्रकारचा पॅड आहे, तो तो गरम करतो. जर मी खुर्चीत बसून टीव्ही बघत असेल, मी उठायला लागले की तो म्हणतो काय हवंय, मी आणतो, मी आणतो. हे पुरुष उभं राहून कौतुक करतायत डेव. तुम्ही खरंच पुरुष आहात, खरे पुरुष. आता बघा डेव, मी हे सार्वजनिकरित्या सांगितलंय, तुला आता हे माझ्यासाठी करतच राहावं लागेल हं? कदाचित माझा हेतू योग्य नसेल, पण डेव माझ्या बाबतीत खूपच सावध असतो, इतका की मला कधी कधी रागही येतो आणि कधी कधी मी चकितही होते. डेवचं कौतुक करूया आपण.
मी तुम्हाला प्रोत्साहित करते की तुम्ही आमच्यात सामील व्हावं पुढच्या महिन्यातल्या थर्टी थर्टी चॅलेंजसाठी. खूपच इंटरेस्टिंग असं हे चॅलेंज आहे. मी खूप आनंदी आहे कारण हे याआधी घडलंय. आम्ही लोकांना प्रोत्साहित केलंय की ठाम निश्चय करा की पुढचे तीस दिवस तुम्ही रोज तीस मिनिटं देवाच्या वचनाचा अभ्यास करा. आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू. तुम्ही ऑनलाईन पण बघू शकता किंवा तुम्ही तुमच्या मार्गाने ते करूच शकता. नक्कीच आमच्याकडे असे अनेक लोक आहेत की हे करण्याने त्यांचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. काय होतं की अनेकदा आपण लोकांना सांगतो की वचन वाचायला हवं, पण मला असं वाटतं की आपण वचन अभ्यासायला हवं. जेव्हा तुम्ही ही तीस मिनिटं दिवसातली घालवाल, त्यात असं नाहीये की तुम्ही किती वाचलत, तर महत्वाचं हे की त्यातून तुम्ही किती शिकलात आणि मग ते तुमचं आयुष्य बदलवणारं ठरेल. तर आमचा कार्यक्रम बघत राहा आणि थर्टी थर्टी चॅलेंजसाठी तयारीत राहा.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.